काय झालं?
आता चला उगं गपचूप, नाही तर मी आज जाऊन झोपते बघा.
चल चल. काय माणसाला आजारी पडली, लय बेकार आजारी पडली योगी, लय म्हणजे लय बेकार. एका एक एवढा ताप आला तिला तरी कशी पांघरून आली. तकडं तकडं बस, तिकडं तिकडं, इकडं कुठं बसायली या? हा, हे गेट उघड, गेट उघड पडदेशी. अचानक ती थंडी ताप एवढी मोठी पांघरून घेऊन बसली हा. काय का काय झालं असं अचानक? एसी लावू का? हा, एवढं दुमडून बसली आहे का बघ. काय बाबा माणसाचा काय भरोसा नाही, कधी आजार पर्यटन कधी काय पडेल होय. येताव जाऊन. थांब थांब, दवाखान्यात घेऊन चालले मम्माला. मम्माला दवाखान्यात घेऊन चालू दवाखान्यात. तिला ए तिला बावा करून दे, बावा आणलाय हो. हा बावा करून दे, बावा करून देते, बावा बावा. आलाव लगे, आलाव आलाव. आता हिला उकडतंय आणि मला थंडी वाजते. हा हिला थंडी वाजते आणि मला उकडतंय. कसं मिळावं, कशी दुमडून फुंबडून झोपली या. कधीपासून व्हायले ग? हा ओरे हो, कधीपासून? मी गेलतो गावात, गावात गेल्यावर असाला कुटाणा करून ठेवला येईन काय का नाही. काय झालं पहिल्यांदा? थंडी वाजून आलती का ताप आलता? थंडी कशी बसली दुमडून खुंबडून. आता हिला इंजेक्शन मारतोय, आता गाडी चाललोय बघा घेऊन. आता जातो आणि इंजेक्शन मारतो दोन चार, त्याशिवाय नीट व्हायची नाही. पूर्ण बाय बाय आली एका रस्ता एकच आहे आमच्या इथं, एका रस्त्यातनं एकच गाडी जाते. आता पूर्ण भाजीवाली बाय आली, कधी यायचे काय माहिती ना. घेऊन तर चाललोय दवाखान्यात मी आता, काय अडचण नाही तशी. या पडदेशी काकू जायचंय आम्हाला. आल्या का? हे बघा आल्या. काय माहिती, मी तर गावात गेलो तर मला तर काय माहिती आहे. काल तिकडे गेल्यामुळे झालं नसेल ना? औ भूतक केतं लागले. काल आम्ही एका वर्ष शहरात गेलतो ना. औ एवढं गुदबारात घेऊ नको तू आणि चेंबल घे. ए पुरे
अजून पांघरून लागतंय मला.
अजून पांघरू लागतंय?
अजून पांघरून असतं वय, बस झालं एवढंच. काय काय ना काय होतं सारखं. मागच्या मग 8 दिवसाखाली तिला दवाखान्यात घेऊन आलतो तरी बी अजून असलाच कुटाणा. मी फॅमिलीबद्दल फोटो वगैरे टाकतो तिथं लोकाला नजर बिजर लावती ते काय कळेना, कोण बघून बघून फॅमिलीसाठी काय पण, फॅमिलीसाठी काय पण म्हणतोय मी, त्याच्यामुळे तर कुटाणा होत नसेल एवढा. तसं काय नसते म्हणा पोटमुळं विषय. आता काय होतं काय म्हणतात, वातावरण तसलं बेकार आहे, पण हिला लय डेंजर होतंय. हिला अशी येतंय ना, अंगा दुखून येतंय. अंग दुखतंय का? दुखतंय, अंग दुखून येतंय, ताप येतोय डायरेक्ट डायरेक्ट थंडी वाजून ते असलं बेकार होतंय. तर जर कोणाला काय झालं तसं तर परदेशी दवाखान्यात घेऊन जायचं पहिलं, वाट बघायला. मी गेलतो गावात बाजार आणायला, घरी बघतोय तरी हिनं 5-5 गोधड्या घेतलेल्या अंगावर पुरीनं. म्हणलं चेष्टा बिष्टा करते वाटलं मला, पण चेष्टा कुठली आली दावा, खरं ते तोंडाकडे बघून तसंच वाटायला लागले, रडतंय येडपाट काय झालं की लगेच. तर चला जाऊया 2-4 इंजेक्शन मारून येतो परदेशी माघारी. आता कसं होतंय, आता झालंय म्हणलं ब्लॉक करावं म्हणलं, एखादा सांगावं तरी कसं होतंय काय होतंय. असं वेळ जाणारच आहे दवाखान्यात, नाही तर लोक म्हणणार दवाखान्यात चाललंय ब्लॉक करता काय लोकांचं काय हो का काय तुला असतं लोक पोस्ट मग. तर या आमच्या इथला रोड असला भंगार झार, सगळं खडगान खुडगं, गाडी अजिबात चालत नाही नीटनेटकी, गाडी वाटोळ वाटोळ झालं. कमी वाटते का? इथं माणसाला उकडायला लागलं उन्हाळ्यात. सकाळ सकाळ थंडी असती, परत कुठली आली?
लय गार लागत होतं.
लय गार.
तेवढं पांघरून घेऊन अजून घेऊच वाटत होतं.
त्या आतनं थंडी असती ग, पांघरून.
लय असं आतनं असं सळसळ सळ सगळीकडे फिरले आणि असं अंगावर काटा आले आणि सगळ्या अंगात तसंच व्हायचं.
कसल्या तर टेस्ट करायला सांगितलं डॉक्टरनं आता. काय माहित कसल्या सांगतात आता. आता वाजती का?
कमी झाली वाजते पण कमी झाली.
कमी झाली ना? बघू कसल्या टेस्ट आहे, बघू तर नेमक्या.
बघून घे.
हां, आलं की अगं. चापट लावते काय तसं करून? हात धरलाय तसा. काळं फंगर लागत आहे की तुझं. आला आलाय.
हे पण करा.
लागलं काम आता मस्तपैकी. 3 दिवस काम लागले. ह्यासाठी तुला म्हणतो जेवण करा जा, जेवण करा जा.
काय झालं? काय झालं?
कमी जेवल्यामुळे झाले.
हां, गवस.
होय की? होय तर कमी जेवल्यामुळे झाले माहिती आहे का? खरंच ग, चेष्टा नाही करत. मग कशामुळे झाले?
आता काय झालंय?
गोचड ताप.
कमी झाल्यामुळे होत असते काय?
मग कशामुळे होते? आता 3 दिवस सलाईन लावायची आता. सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ. औ असं केली बरं वाटते का नाही? हां,
काय?
जेवण कमी केल्यामुळं. मग कशामुळं? वातावरण तसं झालं की बेकार, त्यामुळं.
पण वातावरणानं सर्दी खोकला व्हायचा होता.
दुसरंच काहीतरी झालं. चिडता होत असते, तसं काय नसते, देवाच असते. ते गोळ्या औषध संध्याकाळी खायला दिले ते.
चरचर करायला.
पण असं केलं बरं वाटतंय आता.
तर नाही.
तरतरतंय का?
नाही.
असं केलं की रक्त होतंय.
दाबून नका की तर.
दाबलं तू तेव्हा असं केलंय नाही का? तिरकी बिरकी गेली कसं आहे? शेत तिरकी झाली का? हा इंजेक बघ आणली मम्मा. बघ करा भांडणं आता.
महाग आहे. बंद करू.
भांडणं करा. थंडी वाऱ्यात हिंडताव ना तुम्ही कुठं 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 हिंडताव थंडी वाऱ्याचं? मम्माला थंडी वाजून आली का नाही? हा गप गप रडनू गप. गप रडनू गप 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 रडनू. आज झालं काय? मला वाटलं रडायला लागली काय. अगं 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 तुझ्या पण गेली का? डोळ्यानं खायले, कशाने खायले?
रक्त चेक करायला गेला म्हणला.
हां, मग काय?
होय.